तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Kokanchomonya. तर आज आपण चाललोय उरणला, उरण बीचला. मी आहे, राहुल आहे आणि साहिल आणि भारत आहे. तर आम्ही चौघं असे चाललो आहे. तर तुम्हाला मी दाखवेल उरणचा बीच. तर नॉर्मली हा ब्लॉग असणार आहे, तर तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा. तर आता निघतो आम्ही, चला मित्रांनो. हे भारत आणि साहिल, आम्ही पण दोघं आहे.
Hi guys, I am Bharat Dhanawade.
आणि हा साहिल आणि राहुल. तर आपण चाललोय, आता निघूया, आपली गाडी काढू. तर पुढं तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू राहा. आता मित्रांनो, इथं आता ट्रेन जाते म्हणून आम्ही थांबलोय.
Nizamuddin.
Nizamuddin. तर मित्रांनो, जसे ट्रेनाने बघितलं आपण की एकच आठवतं की बाई आपण गावी कधी जाणार, कारण आपण ट्रेनने जातो जास्त करून. तर असं ट्रेनने बघून बरं वाटतं. तर चला आपण प्रवास पुढचा सुरू करू आणि पुढे भेटू. तर मित्रांनो, आता पेट्रोल भरतोय आपण. साहिलने भरलाय आणि साहिलची पण गाडी आणि माझी गाडी सेम आहे. तर आता पेट्रोल भरू आणि चला जाऊ.
माझे पण दे. ते 70 पाठव.
चला मित्रांनो, घरातून निघालो, काही जेवलो नव्हतं. तर इथे थोडा वडापाव आणि खाल्ला आणि यांनी काय घेतलंय खायला. तर आता निघूया, थोडं खाल्लंय आम्ही आणि आता निघतो इथून. तर चला. हा ये
पळस्पे फाटा.
पळस्पे फाटा आणि इथून जाऊया. साहिल पूर्ण रायडरच वाटतोय, तर आपण नाही एवढा. आणि हे दोघं. तर चला मित्रांनो, निघूया इथून. तर मी तुम्हाला आता तो बघू शकता, हा जो एरिया आहे ना मला खूप आवडतो. म्हणजे दोन्ही साईडला बिल्डिंग आहे, बघू शकता, आणि मधून रोड आहे. तर हा व्ह्यू मस्त वाटतो जरा. आणि पूर्ण हा हायवे आहे.
साईडला डोंगर आणि मस्त वाटतं, बघू शकता. तर साहिल आणि पुढे गेले आणि आम्ही मागे राहिलो. तर मित्रांनो, चला आता पुढे जाऊन मी तुम्हाला बीचवरच भेटेल. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, आपण अर्ध्यापर्यंत तरी आलोय, म्हणजे प्रॉपर उरणला. तर अजून बीच थोडा 10-15 मिनिटापर्यंत, 10-15 मिनिटं लांब आहे जरा. तर बाकी साहिल आणि हे स्लो येत आहेत एकदम, त्यांच्यामुळे टाइम झालाय. तर नाहीतर आम्ही अजून लवकर पोहोचलो असतो, कारण त्यांना रोड माहिती नाही आहे. तर मला माहीत होता, कारण मी इथे खूप वेळ आलोय. तर मी तुम्हाला बीचमध्येच दाखवतो, बीचला जवळ जाऊन. तर चला पुढे बघूया. तर मित्रांनो, आपण उरणच्या मार्केटला आलो, म्हणजे मेन जे मार्केट आहे यांचं, उरणचं मार्केट. आणि याच्याच पुढे आपला बीच आहे. इथे हे फिश मार्केट आहे आणि इकडे बस स्टॉप आहे. संध्याकाळची आलात तर खूप गर्दी असते आणि आता काय एवढी गर्दी नाही. तुम्हाला दाखवले फिश मार्केट आहे. आणि हा माझा मित्र कसा वाटतोय कमेंटमध्ये सांगा तुम्ही. हिरो वाटतोय की कसा वाटतोय?
केसा पण नेपाळी.
काम. तर मित्रांनो, फायनली बीचवर आलोय. तर पुढेच आता बीच आहे आपला आणि आपण डायरेक्ट पुढे जातोय. नंतरला इथे पण आहे बाहेर यायला, तर मी तुम्हाला दाखवेलच. तिथे हॅलिपॅड आहे पुढं, तर मी हॅलिपॅड दाखवेल. पहिलं आम्ही तिथं चाललोय आणि तिथून मग नंतरला हा दुसरा प्लेसवर आहे. तर चला बघूया. हा बघा घोडा सफारी. आणि घोडा सफारी तर आपण काही करू शकत नाही, आपल्याला काही इंटरेस्ट नाही. तर हा बघू शकता, हा बीच आहे पूर्ण.
तर मित्रांनो, नंतरला इथं येऊ, हे हेलिपॅड आहे, इथं पण फुल पब्लिक असतं. तर पहिला आम्ही पुढं जाऊन येऊ. साहिल नेतोय पुढं, साहिलला काही प्लेस माहीत आहे तर तो पुढे नेतो. तर बघूया, तुम्हाला आवडला तर कमेंटमध्ये सांगा मला, ना आवडला तरी पण सांगा. तर मित्रांनो, लास्ट टोकावर आलो आपण आणि बघू शकता इथला नजारा आहे. तर आपण आतमध्ये जाणार आहे, तर तुम्हाला मी दाखवीलच. साहिल कुठल्या टोकापर्यंत येतोय काय माहीत. आणि साहिल तिकडे लास्टला जाऊया ना.
तिकडे तिकडे.
फायनली मित्रांनो, प्रॉपरली उरणच्या टोकावर आलोय आपण. हा बघू शकता असा हा भारत. आणि पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवतो आता. पण हा व्ह्यू बघा तुम्हाला कसा वाटतोय. आणि ही बोट आहे. व्ह्यू बघा मित्रांनो, व्ह्यू भारी वाटतोय. तर आपण तिकडं पण जाणार आहे पाठी, जिथे मी तुम्हाला बोललो हेलिपॅडवर, तिथं पण खूप पब्लिक असतं. पण आपण आता टोकावर आलोय आणि तुम्हाला दाखवतो. चला, चालत चालत आलो. आणि हे बघा, इथं खेकडे आहेत छोटे छोटे, बघू शकता. अजून पुढे जाऊ, जर पुढे जाऊन काय दुसरं बघायला भेटला तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. आणि पूर्ण खडकाळ आहे, त्यामुळे सावकाश चला, नाहीतर पाय घसरून पडणार तुम्ही. पहिला अगोदर आलो होतो एकदा स्लायडर घालून आणि माझा पाय घसरला होता, त्यामुळे तुम्हाला मी हेच सांगेल. मित्रांनो, फायनली आपण बीचवर आलोय आणि हा बघू शकता, <clears throat> तिकडे पण आपण जाणार आहे. तिकडे पण भारी आहे, तिकडे पण व्ह्यू मस्त दिसतो. आणि तुम्हाला मी संध्याकाळचा सनसेट दाखवेल. हा बघू शकता, संध्याकाळी जो मावळतो आपण, <clears throat> संध्याकाळचा सनसेट म्हणजे जो मावळतो ना संध्याकाळी, तर तो भारी वाटतो इथून, खूप मस्त वाटतो. तर मी तो तुम्हाला दाखवेल, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. बाकी खूप भारी वाटतं. तर तुम्हाला यायला जमलं तर या इकडे, मस्त आहे बीच आहे, पनवेलपासून जवळच आहे.
तर मित्रांनो, आपण इथंच थांबलोय कारण हे फोटोशूट करतायत आणि साहिल बॉडी बिल्डिंगचा शूट करतोय. भाईची बॉडी आहे, तर भाई बोलला की एक बॉडी बिल्डर सारखा फोटो काढ आणि राहुल आणि फोटो काढतोय. तर इथून फोटो झाला काढून की आपण जाऊ तिकडे. मी तर इथे 4-5 वेळा आलो, मी तुम्हाला मगाशीच बोललो, पण भारत आणि राहुल फर्स्ट टाइम आलो, तर त्यांना दाखवण्यासाठी हा बीचवर आलो होतो. बाकी मला आवडतं बीचवर यायला, या जवळ पण आहे आपल्या पनवेलपासून. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा बीच कसा आहे. मित्रांनो, तिथं फोटोशूट केला आम्ही आणि इथे बघा बोट आहे. तर आमचा प्लॅन होता इथे येऊन फोटोशूट करायचा, तर हे लोक पहिलेच आधीच ते फोटोशूट करतात. तर आम्ही आता असं थांबलो आहे, जेव्हा ते लोक जातील त्याच्यानंतर तिथं फोटोशूट करू आणि दाखवू, तिथे मस्त व्हिडिओ येतील. आणि बघूया आता ते कधी जातील, त्यानंतर आपण तिथे फोटो बिटो काढणार आहेत. म्हणजे मी तर नाही जास्त, पण हे लोक तर काढणार आहे. साहिल. तर मित्रांनो, आता शेवटी बोटीवर आलो आपण, कारण आणि हे बघू शकता तुम्ही फोटोशूट करतायत बोटीवर पण. जिथं जागा भेटेल तिथं ते शूट करतायत. फोटो एवढे काढलेत, खूप काढलेत, खूप म्हणजे खूप, तरी पण त्यांचं काय मन भरत नाही. आणि फोटो काढून झालं. तर बघू शकता इकडं बँजो वाजतोय आणि इकडं ते लेडीज नाचतोय. <laughs> तर आता पुढं जाऊ आम्ही तिकडे. तर चला निघूया आता इथून. मित्रांनो, फायनली तिथे फोटो बिटो काढले आणि आता दुसऱ्या ठिकाणी चाललोय. बघूया पुढे, पुढे पण चांगलं प्लेस वाटला तर थांबू तिथे 2-3 मिनटं, चहा पिऊ आणि मग परत घरचा रस्ता पकडू आपण.
चादर की ए भारत, टकली खाना है. बाबाला.
आपल्या व्हिडिओमध्ये सगळे मित्रांनो येतात. तर आजी पण चालले मावरं घेऊन.
आजी बाबांना भेटायला चालले.
मावरं घेऊन चालले. संध्याकाळचं खूप पब्लिक असतं मित्रांनो, बघू शकता खूप पब्लिक आहे. मी तुम्हाला पूर्ण बीच दाखवतोय. इकडे मस्जिद आहे, बघू शकता. बघू शकता मित्रांनो, गाड्या खूप आहेत, खूप पब्लिक येतं इथं. संध्याकाळचं तर जास्त येतं. आणि पुढे हॅलीपॅड आहे, तर आता तिथे थांबू जरा 2 मिनटं आणि तिथून निघू मग घरी. आणि बघू शकता फुल गर्दी असते इथे. हे हॅलीपॅड आहे. सनसेट, सूर्योदय मावळलाय. तर आता पुढे जातो आणि चहा आणि पितो. इकडे पण जाण्याचा लास्टला कोपऱ्यात तिकडे जाण्याचा प्रयत्न करू जर टाइम भेटला तर, नाहीतर मग घरी जाऊ सरळ. परत भूक लागले तर आता वडापाव घेतोय.
सरळ ना?
सर, आता वडापाव खातोय. हा.
धूळ बसले लेन्सवर.
फायनली मित्रांनो, आपण घरी आलोय आणि बीच मस्त होता. तर तुम्हाला आवडला की नाही सांगा मला कमेंटमधून. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. चला, बाय बाय.